नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला rajbet website support टीमकडून तुमच्या प्रश्नांची उत्तरे सहज कशी मिळवायची ते सांगणार आहे. rajbet website specialist तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर मदत करण्यासाठी तयार आहेत, जे तुम्हाला आठवड्यातील 24 तास फर्स्ट क्लास सेवा प्रदान करतात. तसेच उद्भवलेल्या कोणत्याही समस्यांचे ताबडतोब आणि कार्यक्षमतेने निराकरण केले जाते. तुम्ही साईटच्या कोणत्याही विभागातून एका मिनिटात समर्थनाशी संपर्क साधू शकता. ऑपरेटरशी चॅट उघडण्यासाठी तुम्हाला फक्त हिरव्या संदेशाच्या चिन्हावर क्लिक करावे लागेल. आपल्या समस्या येताच स्क्रीनचा स्क्रीनशॉट घ्या. हे ऑपरेटरला समस्येचे अधिक अचूकपणे निदान करण्यासाठी अनुमती देईल. ऑपरेटरशी चॅटमध्ये rajbet.com या वेबसाईटवर नोंदणी करताना तुम्ही वापरलेले टोपण नाव सूचित करा. हे तुमचे नाव किंवा फोन नंबर किंवा तुमचा वैयक्तिक casino ID क्रमांक असू शकतो. या ओळीत तुमची विनंती कोणत्या श्रेणीशी संबंधित आहे ते दर्शवा. आर्थिक प्रश्न, खेळ नियम संबंधित, तांत्रिक प्रश्न, बोनसबद्दल आणि तुमच्या प्रश्नाचे सविस्तर उत्तर वर्णन करा, जेणेकरून ऑपरेटर योग्य तज्ज्ञांना संवादासाठी जोडू शकेल. स्टार्ट चॅट बटन दाबा. ऑपरेटर काही सेकंदात कनेक्ट होईल. उघडलेल्या डायलॉग बॉक्समध्ये तुम्हाला स्क्रीनचा स्क्रीनशॉट जोडण्याची संधी असेल. पेपर क्लिप दाखवा. यामुळे तुमच्या समस्यांचे निराकरण जलद होईल. तज्ज्ञांकडून सूचना प्राप्त केल्यानंतर सर्व शिफारसींचे अनुसरण करा. काही जटिल तांत्रिक समस्या उद्भवल्यास ऑपरेटर आपल्याला अंदाजे वेळ सांगेल, ज्या दरम्यान तांत्रिक सेवा त्यांचे निराकरण करण्यास सक्षम असेल. ऑपरेटरशी संवाद साधल्यानंतर तुम्ही तुमचे रेटिंग देऊ शकता. हे आम्हाला आमची सेवा सुधारण्यास मदत करेल. पसंती दर्शवा. तसेच तुमच्या सोयीसाठी आम्ही FAQ विभागातील सर्वात सामान्य प्रश्नांची उत्तरे गोळा केली आहेत. rajbet support team आपल्या खेळाडूंची काळजी घेते आणि म्हणूनच व्यावसायिक तज्ज्ञांसोबत 24 तास थेट चॅट उपलब्ध करून देते, जेणेकरून तुम्हाला आवश्यक असलेली मदत किंवा माहिती लवकरात लवकर मिळू शकेल.